नमस्कार, आज आपण करणार आहे ढाबा स्टाईल दम आळू. तेही झटकीपट घरच्या साहित्यामध्ये करणार आहे, बाहेरनं काही आणायची गरज नाही आहे. रेसिपीला सुरुवात करू. ही तीनशे ग्राम बटाटे घेतलेले ते दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवायचे आणि साल काढून घ्यायचे. साल काढल्यावर धुवून घ्यायचे आणि असे चमचे काट्या चमच्याने किंवा असं चाकून असे होल करून घ्यायचे. असे होल केले म्हणजे आतमध्येपर्यंत मसाला मुरतो आहे. आणि पाणी नाही ठेवायचं अजिबात, त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. यामध्ये सहा ते सात चमचे मोठे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचे, गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. असं फ्राय करून बटाटा घेतल्यानंतर आलू केलं म्हणजे खूप चवीला भारी असं होतं आहे. तुमच्याकडे छोटे बटाटे नसेल तर मीडियम साईजचा बटाटे घ्यायचे आणि ते दोन तुकडे करायचे आणि सगळी प्रोसेस अशीच करायची. चवीला एकदम भन्नाट असं ढाबा स्टाईल दम आलू तयार होतं आहे. गोल्डन कलर येईल आहे, पण एकसारखं पूर्ण गोल्डन कलर आलं की काढून घ्यायचे हे. आणि पॅनमध्ये भरपूर असं तेल राहिलं आहे, मग त्यातलं तेल कमी करणार आहे. तर दोन मीडियम साईजचे कांदे, दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा लसूण, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं कांद्याला, लसूण अद्रकला चांगलं असं हस हलकं परतून झालं की गुलाबी कलर यायला की लगेच त्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो टाकून घ्यायचे. जेवढा कांदा घेतला तेवढा टोमॅटो टाकायचा, लाल असं बघून टोमॅटो घ्यायचा. त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं. टोमॅटो टाकलं की मीठ टाकलं म्हणजे पटकन असं मऊ होतं आहे टोमॅटो. आणि चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे, गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं हे मसाला. आता थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि बारीक अशी प्युरी वाटून घ्यायची. मोठी वाटायची एकदम अशी बारीक जवळ होऊन थोडं बारीक वाटायचं. जे आपण काढून ठेवलेलं तेल होतं तेच टाकायचं, तेवढं बस होतं दोन चमचे तेल. त्यामध्ये पाच ते सहा लवंगा, पाच ते सहा काळी मिरी, हिरवी विलायची दोन आणि एक मसाला विलायची, अर्धा इंच दालचिनी, दोन तेजपत्ते आणि छोटा चमचा जिरे टाकायचे. आणि त्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकलेली एक चमचा आणि छोटा चमचा हळद टाकायची. हलकं तेल गरम असलं तरी टाकायचं, जास्त कडकड तेल गरम असलं तर पावडर मसाला टाकायचे नाही तर जळतात. आणि बारीक गॅसच करायचं पावडर मसाला टाकले की म्हणजे जळत नाही. तर जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून मसाला घेतला ते टाकून घ्यायचा. ते टाकला की दोन ते तीन मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं. लो ते मिडियम गॅस आहे, मोठा गॅस केलेला नाही आहे. चांगला दोन ते तीन मिनटासाठी परतून घेतला की मग त्यामध्ये तिखट मिरची पावडर टाकणार आहे एक चमचा, आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतं. तर त्यामध्ये छोटा चमचा जिरे पावडर टाकायची आणि छोटा चमचा आमचूर पावडर टाकायची, एक चमचा धन्या पावडर टाकायची. एवढेच बेसिक मसाले लागते, जास्त काही मसाले वापरायची गरज नाही. कमी मसाल्यामध्ये झटकीपट असं ढाबा स्टाईल दम आलू तयार होत आहे. आणि पावडर मसाला टाकले की चांगलं मिक्स करून घ्यायचं. लो ते मिडियमच गॅस आहे, मोठा करायचा नाही आहे. मग गॅसवरती पटकन असे मसाले जळे जातात. पावडर मसाला टाकले की एक ते दोन मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवायचं, बारीक गॅस करून झाकण ठेवायचं. चार ते पाच मिनटानंतर चांगला मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि चांगला मसाला पण परतला गेलेला आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे थोडंसं टाकून, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला राहिला होता.
ते पाणी टाकून पहिले सगळे मसाले चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अजून एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. थोडंसं जास्तच पाणी टाकायचं, थोडी ग्रेव्ही जास्त करायची, कारण आपण बटाटा टाकलं की ती बटाट्यामध्ये शिजायला पण लागणार आहे आणि ते ॲब्झॉर्ब पण करतं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, हे फ्राय केलेला बटाटा टाकायचा आणि झाकण ठेवायचं चौदा ते पंधरा मिनटासाठी. चांगलं बारीक गॅसवरती बटाटा शिजून द्यायचं की छान असं बटाटा शिजलेलं आहे चौदा ते पंधरा मिनटानंतर. आणि ग्रेव्ही पण अशी घट्टच झालेली बघा ह्याप्रमाणे की छान अशी भाजी दिसायली आणि कलर पण खूप छान असा आलेला आहे. छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. गरम मसाला शेवटला टाकायचा म्हणजे खूप असा स्वाद भाजीमध्ये छान उतरतोय. शेवटला टाकलीमध्ये एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचं लगेच. झाकण ठेवून दोन मिनटासाठी असं ठेवायचं, कारण आपण गरम मसाला टाकलेला आहे. दोन मिनटानंतर बघा छान अशी भाजी तयार झाली, एकदम ढाबा स्टाईल आणि घरच्या साहित्यामध्ये झालेली, बाहेरनं काही आणायची गरज नाही, पण चवीला एकदम भन्नाट अशी होती. एकदा केलं तर हमेशाच करून खातान, एवढी छान अशी होती. कोणी करू शकेल, एक सोप्या पद्धतीने आहे, नो फेल रेसिपी आहे, ते झटकीपट तयार होती. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.